तर आज आपण एकदम मऊसूद अशी ओठाने देखील तोडून खाऊ शकता इतकी छान, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी मस्त अशी खांडवी किंवा याला सुरळीची वडी देखील म्हणतात. तर नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमची छानशा रेसिपीसोबत स्वागत करते. तर या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे एक वाटी व दही घेतलेलं आहे. थोडंसं दही आंबट असावं. यामध्ये तुम्ही ताक देखील घालू शकता. परफेक्ट असं काही मेजरमेंट नाही. बरेच जण म्हणतात की ह्या सुगरणी किंवा म्हणजे ज्यांना खरंच छान जमतं स्वयंपाक किंवा व्यवस्थित त्यांनाच ही जमते, असं काही नसतं. जर मनामध्ये छान कॉन्फिडन्स असेल की बाबा नाही मला हे करायचंच आहे आणि मला ते जमणार, तर नक्कीच जमते. अगदी सोपी, कोणतंही प्रमाण अगदी अचूक न वापरता एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे रेसिपी, तर नक्की ट्राय करा. तर यामध्ये आलं आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. थोडीशीच घालायची, फक्त त्याचा स्वाद आला पाहिजे, जास्त आपल्याला तिखट वगैरे अजिबात करायची नाही. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याला असं रनी बॅटर करून घेणार आहोत. पुढे बघाच व्हिडिओमध्ये. एकदम जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून बॅटर ॲडजस्ट करा. बघू शकता अशा पद्धतीनेच पाहिजे आहे आपल्याला बॅटर, एकदम रनी बॅटर पाहिजे आहे आपल्याला, पातळ असं, जास्त घट्ट असं बॅटर चालत नाही. बघू शकता. तर काय करायचं, याला आधी प्रथम आपण गाळून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता गॅस बंद आहे. गॅस बंद करूनच ही प्रोसेस करायची, नाहीतर याच्या गुठळ्या होतात. अशा चाळणीच्या साहाय्याने याला गाळून घ्यायचं, म्हणजे जो आपण मिरची किंवा आलं घातलेलं आहे किंवा अजून बारीक कण असतील, गाठी असतील तर त्या फुटतील व्यवस्थित आणि एकसारखं असं हे बॅटर तयार होईल. तर गॅस चालू करूयात आणि हे बॅटर एकसारखं हलवत त्याला आपण शिजवून घेणार आहोत. जास्तही टेम्परेचर हाय नसावं गॅसचं, मीडियम गॅसवरतीच एकसारखं हलवत त्याला आपण शिजवून घ्यायचं, नाहीतर लगेच गाठी व्हायला तयार होतात त्यामध्ये. आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद आणि थोडंसं चिमूटभर असा हिंग घातलेला आहे, ते सांगायचं राहूनच गेलं बोलण्याच्या नादात. तर बघू शकता थोडंसं दाटसर व्हायला चालू झालेलं आहे आपलं बॅटर. तर असं एकसारखं हलवतच याला शिजवून घ्यायचं, म्हणजे छान अशी मऊसूद एकसारखी आपली सुरळीची वडी तयार होते. एकदम सोपी प्रोसेस आहे, अगदी दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तर बरेच जणांना वाटतं की नाही ही जमत नाही, खूप अवघड आहे, तर तसं काही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे आणि माझ्या पद्धतीने जर बनवली तर तुम्हाला अगदी इझी जाईल. एकदा बनवली तर तुम्ही सारखी सारखी कॉन्फिडेंटली बनवाल. तर अशा पद्धतीनेच त्याला एकसारखं हलवत आपण शिजवून घेणार आहोत. बघू शकता या ठिकाणी मस्त असं दाटसर झालेलं आहे, पिठाचा कलर देखील एकदम बदललेला आहे, बघू शकता छान अशी ग्लेज आलेली आहे त्याला, चमक. तर अजून थोडंसं दाटसर करायचं आहे आपल्याला. पुढे दाखवतेच कशा पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. तर अजून एक दोन ते तीन मिनटं याला शिजवून घेऊयात मंद गॅसवरतीच. तर प्लेटला असं लावून तुम्ही चेक देखील करू शकता जर तुम्हाला समजत नसेल.
तर याला एक दोन मिनटं आपण साईडला ठेवणार आहोत किंवा एखादभर मिनिट ठेवलं तरी चालतं, पटकन सुकते. तर या ठिकाणी परफेक्ट असं सुरळीच्या वडीसाठीचं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीचंच पीठ पाहिजे आहे आपल्याला. बघू शकता मस्त असं इझिली कट होतात, एकदम छान आणि एकदम स्मूथ असा रोल होतो. एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे, बघू शकता. तर थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मग काढायचं. आणि हे पीठ गरम गरम असतानाच ही फास्ट एकदम प्रोसेस करायची, नाहीतर पीठ घट्ट व्हायला चालू होतं. एकदम फास्ट प्रोसेस करायची ही. जर घरामध्ये अजून जास्त माणसं असतील तर तुम्ही त्यांना देखील हे करायला लावू लावू शकता, म्हणजे पटकन होऊन जाईल. कारण थ पीठ थंड झालं की थोडंसं घट्ट व्हायला चालू होतं, मग ते व्यवस्थित पसरायला येत नाही. तर ताटाच्या आतून आणि बाहेरून दोन्ही साईडनं मी लावलेलं आहे, बघू शकता. तर प्रथम आतून लावायचं आणि नंतर बाहेरून. तूप वगैरे अजिबात लावायची गरज नाही, तरी देखील एकदम छान अशी सुरळीची वडी निघते. तर लास्टचं बघू शकता तुम्ही, थोडंसं पीठ दाटसर झालेलं तरी देखील ते छान पसरलेलं आहे. तर याला एक दोन ते तीन मिनटं आपण असंच ठेवणार आहोत. तर या ठिकाणी थंड झालेलं आहे. तुम्हाला केवढी सुरळीची वडी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही याला कट करून त्याचे छान रोल करू शकता. मस्त अशी इझिली निघतात, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. पीठ चांगलं झालं की मस्त असे रोल तयार होतात. पिठावरतीच सगळं आहे, पण जास्त काय अवघड नाही. जर अशा पद्धतीने बनवली तर एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम छान अशी एकदम मऊसूद रेसिपी होती ही. तर डेकोरेशन पर्पजने यावरती खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी देखील चालेल. यावरती तुम्ही थोडीशी तीळ देखील टाकू शकता जर तुम्हाला आवडत असतील. तर बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हातानेच हे रोल तयार करून घ्यायचे. एकदम नाजूक असतं हे पीठ, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. लहान मुले तर खूप आवडीने खातात. बघू शकता मस्त अशी चमक आणि एकदम सॉफ्ट असे हे रोल झालेले आहेत. या ठिकाणी मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, पण तुम्ही हळूवार पद्धतीने काढा, एकदम छान निघतात. बघू शकता. तर तुम्हाला आवडते की नाही सुरळीची वडी ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. खूप छान आणि एकदम सोपी रेसिपी दाखवलेली आहे. आणि अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी मी दाखवायला हव्यात ते देखील कमेंटमध्ये सांगा, नक्की मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर या ठिकाणी मी सर्व वडी काढून घेतलेली आहे. तुम्ही जर डाएटवर वगैरे असाल तर अशाच पद्धतीने तुम्ही खाऊ शकता किंवा याच्यावरती तडका देखील आपण देणार आहोत. खूप छान लागते तडका दिल्यानंतर, मस्त असा स्वाद येतो त्याचा.
ऑलरेडी ही अशीच खूप छान लागते, कारण त्यामध्ये दही असतं, दही आणि बेसन याचं खूप छान कॉम्बिनेशन, थोडक्यात ढोकळ्यासारखीच टेस्ट येते. तर याच्यावरती आपण तडका देणार आहोत. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि थोडीशी मिरची, एक मिरची चिरून घेतलेली आहे, बघू शकता. तर मस्त असा तडका हा एकदम छान असा खमंग झालेला आहे. तर याच्यावरती घालून घेणार आहोत आपण. तुम्ही अशी देखील खाऊ शकता प्लेन, खूप छान लागते, पण तडका दिल्यानंतर त्याचा स्वाद अजून वाढतो, बघू शकता. तर मस्त अशी हेल्दी रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यावरती छान असं खोबरं खिसलेलं आणि थोडीशी कोथिंबीर, त्यामुळे दिसायला देखील छान दिसते आणि खायला तर खूपच छान लागते. तर आजची सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि एकदा ट्राय नक्की करा. खूप छान रेसिपी आणि एकदम सोपी आहे. आणि जर तुम्हाला सुरळीची वडी बनवण्याची पद्धत जरा जरी सोपी वाटली असेल तर मैत्रिणींसोबत शेअर करा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय.